संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. माझी रमाई कशी होती? अरे भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. मावलांनो, माझी रमाई कशी होती? माझ्या बाबासाहेबांना माझ्या रमाईचा पाठिंबा होता. बाबासाहेब जेव्हा बॅरिस्टर बनण्यासाठी परदेशाला गेले होते तेव्हा माझी रमाई एक एक रुपया जमा करायची हो. पहाटेला गौऱ्या थापायची की साहेबाची इज्जत खराब व्हायला नको, त्या गौऱ्या विकायची, एक एक रुपया जमा करायची आणि माझ्या बाबासाहेबांच्या शिक्षणाला पाठवायची. आणि म्हणून माझ्या बाबासाहेब म्हणून माझ्या बाबासाहेब आज बॅरिस्टर झाले. ही सगळी पुण्याई माझ्या रमा माऊलीची. किती आपल्या नवऱ्याच्या खांद्याशी खांदा लावून उभी होती माझी रमा माऊली. काय माझ्या रमाईचा त्याग होता माझ्या माय माऊल्यांनो. नाहीतर आजकालच्या बाया साडी नाही भेटली लग्नामध्ये जायचं का दिवपा धिंगाणा कोणी करत नाही. हा, मला लाचाच पाहिजे, मला कपडेच पाहिजे, मला साडीच पाहिजे, ही रमाई नव्हती. आणि म्हणून माहिती आहे, आहो पत्रात लिहिते रमा. एक प्रसंग, माझी जेव्हा बाबासाहेब परदेशाला होते तेव्हा माझी रमाई बाबासाहेबांना पत्र लिहायची आणि त्या पत्रामध्ये काय म्हणायची बा? आहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता ना, हो माझी चिंता ना करता शिका हो, मी हा परिवार सांभाळते हो, आ, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. अहो पत्रात लिहिते रमा, हो माझी चिंता ना, हो माझी चिंता ना करता शिका हो, मी ह्या लेकराला, मी ह्या लेकराला सांभाळते हो. आ, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. माता रमाई बाबासाहेबांना म्हणायची, साहेब तुम्ही परदेशाला आहो, तिकडे आमच्या परिवाराची चिंता करायची नाही, मी इकडे सक्षम आहे माझ्या परिवाराला सांभाळायला. तुम्ही तुमचं शिक्षण घ्या, तुम्हाला बॅरिस्टर बनायचं आहे, आम्हा बहुजनांचे दार तुम्हाला उघडे करायचे आहेत साहेब, तुम्ही आमचं टेन्शन घेऊ नका. आणि माझी रमाई काय म्हणायची सदर गीतातून ऐका बा. हो उपाशी कधी मी शिळी पाती खाईल, हो अहो उपाशी कधी मी शिळी पाती खाईल, तुमची राम तुमच्या अहो पाठीशी राहील. उपाशी कधी मी शिळी पाती खाईल, तुमची राम तुमच्या अहो पाठीशी राहील. करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्व, करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्व, तुमची रामोही रामोही करते स्वतः. उपाशी कधी मी शिळी पाती खाईल आणि तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील. माझी रमाई माझ्या बाबासाहेबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी होती हो. माझ्या रमाईचे चार चार लेकरं मरण पावले माझ्या माय मावळ्यांनो, पण माझ्या रमाईने हार मानली नाही. अहो बाबासाहेबांचा सर्वात लाडका मुलगा राजरत्न, राजरत्न एका औषधासाठी माझ्या राजरत्नाचा जीव गेला. माझ्या बाबासाहेबाकडे माझ्या रमाईकडे रुपया नव्हता त्याला दवाखान्यात न्यायला. जेव्हा राजरत्न मरण पावले, बाबासाहेबांचे अश्रू ढसा ढसा व्हायला लागले. माझी रमाई ढसा ढसा रडायला लागली. माझी रमाई बाबासाहेबाला म्हणायची, साहेब आपला राजरत्न गेला हो साहेब, आपला लाडका राजरत्न गेला. अहो जेव्हा राजरत्नाची प्रेत उचलायला एक नवीन कपडा घ्यायला माझ्या रमाईकडे, माझ्या बाबासाहेबाकडे दोन चार पाच रुपये नव्हते माझ्या मायमावल्यांनो. बाबासाहेबाला वाटलं, म्हणे रामू अगं जेव्हा तू माझ्यासाठी शिक्षणाला एक एक रुपया डबामध्ये जमा करून ठेवलेस माझ्या रामू, बघ ना ग माझा राजरत्न मेला तर माझ्या राजरत्नासाठी सुद्धा असेल. माझी रमाई किचन मध्ये गेली, स्वयंपाकघरात गेली आणि एक एक डब्बा हुडकून बघते, पण एकाही डब्यामध्ये रुपया नव्हता माझ्या मायमावल्यांनो. माझी रमाई रडक्या स्वराने बाहेर आली. साहेबाला म्हणते, साहेब, अहो डब्यामध्ये एकही रुपया नाही आहे हो साहेब. आता राजरत्नाचं प्रेत कसं उचलायचं? राजरत्नाला नवीन कपडा कुठून द्यायचा? तेव्हा माझी रमाई आपल्या लुगड्याचा पदर फाडते आणि त्या फाटक्या लुगड्या माझ्या राजरत्नाला गुंडाळते आणि माझ्या राजरत्नाचं प्रेत प्रेत स्मशानभूमीमध्ये नेते. ते माझे बाबासाहेब, ती माझी रमाई होती. माझी रमाई म्हणते, साहेब, अहो असे राजरत्न गेले तर आपला एकच राजरत्न गेला. गेला तर जाऊ द्या, रडत बसायचं नाही. अहो आपल्याला हजार राज- राजरत्न तयार करायचे आहे. आपल्याला ते राजरत्नासाठी रडायचं आहे, ह्या राज राजरत्नासाठी रडू नका. ते माझे बाबासाहेब होते, ती माझी रमाई होती. आणि म्हणून उपाशी कधी मी शिळी भात खाईल, तुमची राम तुमच्या अहो पाठीशी राहील. हो, करू नका हो पर्वा, सांभाळीत मी सर्व. करू नका हो पर्वा, सांभाळीत मी सर्व. तुमची रामोही रामोही बोलते स्वतः. तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. फळ येईल हो, फळ येईल तुमच्या श्रमा. हो हो, मी हा परिवार, मी ह्या लेकराला सांभाळते. हो, आ, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.